नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathi stamp या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी पीक विमा भरणे सुरू झालेला आहे. आणि आता मागील वर्षी आपल्याला कसं होतं की एक रुपयामध्ये पीक विमा प्रोव्हाइड केला जात होता, परंतु आता त्यामध्ये बदल करून आता आपल्याला पूर्वीसारखाच पीक विमा भरावा लागणार आहे. म्हणजे आपण अगोदर पैसे देऊन पीक विमा भरत होतो, आता त्याच पद्धतीने आपल्याला आता यावर्षी पीक पैसे देऊन पीक विमा भरून घ्यायचा आहे. परंतु मित्रांनो, पीक विमा भरत असताना आपल्याला वेगवेगळ्या पिकावाईज वेगवेगळा पीक विमा ठरवून दिलेला आहे, म्हणजे आपल्याला प्रीमियम ठरवून दिलेला आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की हे प्रीमियम कसं काढायचं आहे, कोणत्या पिकासाठी किती पी प्रीमियम ठरवून दिलेला आहे, आपण हे हेक्टरीमध्ये बघितलं होतं. परंतु आपण या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की आता बऱ्याच शेतकऱ्यांचं कसं आहे की त्यांना गुंठेवारीमध्ये पीक विमा भरायचा असतो, कोणाचं गुंठेवारी असतं तर कोणाला गुंठेवारीमध्ये पीक विमा भरायचा असतो. तर गुंठेवारीमध्ये भरताना आपल्याला समजा दहा गुंठ्याला किती पैसे येणार आहे, वीस गुंठ्याला किती पैसे येणार आहे, तर हे पिकावाईज आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे पैसे येत असतात. तर आपण हे काही प्रॅक्टिकलमध्ये करून बघणार आहोत की आपल्याला कोणत्या पिकासाठी किती पैसे येणार आहे. तर ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला पुढे मिळत राहतील. तर चला मग बघूया सविस्तरमध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला हेक्टरी पीक विमा किती ठरवून दिलेला आहे तर ते बघायचं असेल तर आपल्याला वरती I button दिसत असेल, त्या आय बटनवर क्लिक करा आणि तो पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. आपल्याला फक्त दोन मिनिटात ही माहिती समजून जाईल. तर चला मग बघूया आपल्याला गुंठेवारीमध्ये कसा पीक विमा ठरवून दिलेला आहे.
मित्रांनो, आपल्याला आता गुंठेवारीमध्ये आपल्याला प्रीमियम किती द्यावा लागणार आहे तर हे बघण्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेटर ओपन करायचं आहे. आता समजा मित्रांनो, आता सोयाबीनसाठी आता अकराशे साठ रुपये आपल्याला हेक्टरी द्यावे लागतात, तर आपल्याला इथे अकराशे साठ रुपये इथे टाकायचं आहे. तर मित्रांनो, अकरा अकराशे साठ रुपये टाकल्यानंतर आता एक हेक्टरमध्ये आपल्याला शंभर गुंठे मिळतात, तर आपल्याला भागिले शंभर करायचं आहे. भागिले शंभर केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला प्रति गुंठा अकरा पॉईंट सहा रुपये पडतो. तर समजा आपल्याला पंधरा गुंठे या क्षेत्रासाठी विमा भरायचा आहे, तर आपल्याला अकरा गुणिले पंधरा करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला इथे बघू शकता की एकशे चौऱ्याहत्तर एकूण टोटल आलेली आहे, म्हणजे आपल्याला पंधरा गुंठेसाठी एकशे चौऱ्याहत्तर रुपये विमा भरायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कुठलीही अमाऊंट असू द्या, शंभर, दोनशे, पाचशे, हजार, तर आपण कुठल्याही पद्धतीने असा प्रीमियम आपल्याला काढावा लागणार आहे. समजा मित्रांनो, आता कपाशीचा प्रीमियम आहे नऊशे रुपये, तर नऊशे भागिले शंभर म्हणजे शंभर म्हणजे एक हेक्टर, नऊशे भागिले शंभर केल्यानंतर एक हेक्टरसाठी नऊ रुपये येतात. तर समजा आपल्याला आता पंचवीस गुंठ्यामध्ये इथे पीक विमा भरायचा आहे, तर नऊ गुणिले पंचवीस करायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण इथे बघू शकता की दोनशे पंचवीस रुपये आपल्याला पंचवीस गुंठ्यासाठी येतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला प्रीमियम काढायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती थोडी सुद्धा आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला पुढे मिळत राहतील. तर चला मग भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.